आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी. स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या ulhasnagar च्या सभेत रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळाल्या. मंगळवारी संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास ulhasnagar च्या गोल मैदानात शरद पवार यांची सभा होती.
Kalyan मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार बाबाजी पाटील यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार ज्योती कलानी यांनी या सभेचे आयोजन केले होते. या सभेसाठी संध्याकाळी 6 वाजल्यापासून पवारांना ऐकण्यासाठी लोक सभास्थानी येऊन बसलेले होते. मात्र पवार यांना सभास्थानी यायला उशीर झाला. या दरम्यान अनेक नेत्यांची भाषणे झाली आणि त्यानंतर शरद पवार 9 वाजता बोलायला उभे राहिले. मात्र पवारांचे भाषण लांबताच लोक उठून जाऊ लागले. त्यामुळे सभास्थानी अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. या प्रकारामुळे kalyan मतदारसंघातील आघाडीच्या पहिल्या मोठ्या सभेचा फज्जा उडल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आकाश सहाणे, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.